मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये विमल कल्पनाला कॉफी देते आणि Sayali ला म्हणते, तुमचा चहा मी इथे ठेवते. तेव्हा Sayali आता ठीक आहे असं म्हणते. कल्पना आता Sayali ला सारखी आवाज देत असते की चहा प्यायला ये. Sayali किचनमध्ये सारखीच काम करत असते. तेव्हा Sayali म्हणते, हो आई मी आलेच असं म्हणून ती आता तेथेच काम करत बसते. हे कल्पना पाहते आणि लगेच किचनमध्ये जाऊन तिचा हात पकडून तिला चहा पिण्यासाठी घेऊन येते आणि म्हणते, अगं अगोदर चहा पिऊन घे, कारण कामं काय होतच राहते. विमल म्हणते, बरं झालं वहिनी तुम्हीच Sayali ताईंना ओरडलात, कारण मी किती वेळा सांगितलं ना त्यांना की काम करू नको, तरीही त्या करत असतात. आता Sayali चहाचा पहिला घोट घेणार असते तेवढ्यातच पूर्ण आजी आता तेथे येतात आणि ये मुली किती दिवस असं घराला विळखा घालून बसणार आहे, अगोदर इथून निघ असं त्या म्हणतात. तेव्हा कल्पनालाच प्रश्न पडतो, नक्की पूर्ण आजी असं का बोलत असतील. आता पूर्ण आजीने असं बोलल्यानंतर अस्मिता आणि प्रिया या दोघीही मात्र खूपच खुश होतात. त्यावेळी Sayali विचारते, मी असं काय केलंय? मग आता पूर्ण आजी रागातच म्हणतात की मला ज्याची भीती होती ना तेच तू केलं आहेस. पुढे आता पूर्ण आजी म्हणतात, मला ज्याची भीती होती ना तेच तू केलं आहेस. अगं या घरात आल्यापासून जे करायला नको होतं ना तेच तू केलंस. या घरातील संस्कारांना तू सुरुंग लावायला निघालीस, परंतु मी जिवंत असेपर्यंत हे कधीही होऊ देणार नाही. तू आत्ताच्या आत्ता निघ असं म्हणून पूर्णाजी ह्या खूपच चिडतात. तेव्हा सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. क तर कल्पना विचारते, अहो Purnai एवढं काय झालंय सांगा तरी, अहो एवढा कसला राग आहे ते तरी सांगा. मग आता पूर्णाजी रागातच म्हणतात, ही जो चांगुलपणा करते ना त्याला तू नेहमी फसतेस कल्पना, पण मी कधीही फसणार नाही, कारण हिने नीचपणाची खूप खालची पातळी गाठली आहे. त्यावेळी पण असं काय केलंय Sayali ने, कल्पना विचारत असते. मग आता पूर्णाजी म्हणतात की काय केलंय का, अगं हिच्याच तोंडून ऐक ना तिने काय केलंय ते. आता पूर्णाजी म्हणतात, ए मुली तू या घरात का आलीयस, तुझा हेतू नक्की काय आहे? त्यावेळी Sayali विचारते, म्हणजे? तर पूर्णाजी आता पुन्हा म्हणतात, काय भोळेपणाचा आव आणतीये, आता मी तुझ्याकडूनच वदवून घेते की तुझा गुन्हा नक्की काय आहे असं म्हणून पूर्णाजी ह्या तिचा जोरात हात पकडतात आणि फरफटतच तिला देवासमोर घेऊन जातात. आता कल्पना आणि विमलला खूप टेन्शन आलेलं असतं. तेव्हा पूर्णाजीला सारखी Sayali विचारते, अहो मी केलंय काय ते तरी सांगा. मग आता विमल म्हणते, Purnai तुम्ही जरा शांत राहा ना प्लीज, नाहीतर तुम्हालाच त्रास होईल. आता त्या खूपच रागात विमलकडे पाहू लागतात. मग कल्पना लगेच बाजू सावरत विचारते, बोला ना Purnai नक्की काय घडलंय? ती अस्मिता म्हणते, आता जे काही सांगायचं असेल ना ते Sayali च सांगेल. हा कल्पनाला राग येतो, ती म्हणते, तू तर गप्पच बस ग, आणि ही आग सुद्धा तूच लावली असणार आहेस. तेव्हा पूर्णाजी म्हणतात की कुणी काहीही केलेलं नाहीये कल्पना, कारण इथे इतर कुणाचाही संबंध नाहीये. अगं तुला ही जी मुलगी तुझी सून वाटते ना तीच हे घर उद्ध्वस्त करणार आहे. त्यावेळी आता कल्पनालाच प्रश्न पडतो, नक्की पूर्णाजींना म्हणायचंय काय?
मग आता पूर्णाजी म्हणतात, Sayali तुझ्यामध्ये इतर कोणतेही दोष असतील नसतील ते माहीत नाही, परंतु तुझी देवावर अपार श्रद्धा आहे हे मला माहीत आहे. त्यावेळी Sayali म्हणते, हो पूर्णाजी, माझा पूर्ण विश्वास आहे, पण हे सगळं काय चाललंय ना मला नाही माहीत आहे. आता पूर्णाजी म्हणतात, आमच्यासमोर या दिव्यावर हात ठेव आणि शपथ घे की तुमचं लग्न हे खरं आहे म्हणून. आता हे ऐकताच Sayali ला खूप मोठा धक्का बसतो. तर अस्मिता आणि प्रिया Sayali ची ही अवस्था पाहून कडे पाहून मात्र हसू लागतात. वेळी पूर्णाजीला कल्पना विचारते, Purnai तुम्ही असं का बोलताय? मग आता त्या कुणाचंही न ऐकता डायरेक्ट Sayali लाच पुन्हा एकदा विचारतात, खरं सांग, तुझं आणि माझ्या नातवाचं लग्न खरं आहे की खोटं आहे? घे शपथ असं म्हणून त्या तिच्यावर खूप ओरडतात. दुसरीकडे साक्षी ही Chaitanya ला कॉफी देत म्हणते, सर तुमची ही गरमागरम कॉफी. त्यावेळी Chaitanya म्हणतो, जेवण झाल्यानंतर मी तुला म्हणणारच होतो की मला कॉफी हवी आहे, पण म्हटलं उगीच तुला त्रास तरी का द्यायचा. त्यावेळी साक्षी आश्चर्याने विचारते, त्रास? तुम्ही तर खूपच फॉर्मल बोलायला लागलात. आता काही गोष्टी तू जास्त हक्काने उलट मला सांगू शकतोस. काय ओ ॲडव्होकेट Chaitanya गडकरी, तुम्हाला या गोष्टीचा विसर पडतो का? असं म्हणून ती त्याला आता एंगेजमेंट रिंग दाखवते. तो म्हणतो, आपली एंगेजमेंट तर झालीये, अजून लग्न कुठे झालंय? असं म्हटल्याबरोबरच साक्षी आता लगेच त्याच्या खांद्यावर हात ठेवते आणि रोमॅन्टिक होत म्हणते की एंगेजमेंट झालीये, ती अगोदर सेलिब्रेट करूया आणि मग लग्नाचं पाहूया. असं म्हणून ती अगदी त्याच्याजवळ जाणार असते. तोच आता Chaitanya घाबरून उठतो, म्हणतो, अगं साक्षी आत्ता कॉफी सांडली असती. त्यावेळी साक्षी लगेच त्याच्याकडे येत विचारते, काय रे Chaitanya, तुझा मूड नाही आहे का? तेव्हा तो म्हणतो की तसं नाही, आज दिवस खूप हेक्टिक होता, मला खूप थकल्यासारखं झालंय, थोड्या वेळात येतोच असं म्हणून तो आता तेथून जातो. त्यावेळी मनातल्या मनात साक्षी विचार करते, इडियट असा दूर दूर का पळतोय, याला काही झालंय का? इकडे Sayali दिव्यावर हात ठेवते आणि शपथ घेत म्हणते की मी शपथ घेऊन सांगते, आम्ही अग्निभोवती फेऱ्या घेऊन विधिवत लग्न केलं आहे आणि आमचं लग्न हे खरं आहे. तितक्यातच Arjun आता तेथे आलेला असतो आणि Sayali चं सगळं बोलणं ऐकतो. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, तू शब्दांचे खेळ करतीये Sayali, पण तू अशी निसटून जाऊ शकत नाही. त्या Sayali ला म्हणतात, तू अशी शपथ घ्यायची की तुझं माझ्या नातवावर अगदी मनापासून प्रेम आहे. आता इकडे Arjun लाच प्रश्न पडतो, Sayali ही शपथ घेईलच कशी? त्यावेळी आता प्रियाला खूपच आनंद होतो. ती म्हणते, Arjun Sayali चं लग्न हे टेक्निकली असलं तरीही Sayali चं Arjun वर प्रेम आहे म्हणून तिने लग्न केले असं होत नाही आणि देवापुढे खोटं बोलण्याची हिंमत तर तिच्यामध्ये नाहीच नाही. या विचाराने आता ती भलतीच खुश होते. त्यावेळी कल्पना म्हणते, Purnai तुम्ही असं का करताय ना कळतच नाही. अहो Arjun Sayali चं एकमेकांवर किती प्रेम आहे हे आपण रोज बघतोच ना. त्यावेळी विमल म्हणते, हो मी सुद्धा आजपर्यंत एकमेकांवर असं प्रेम करणारं जोडपं तर पाहिलंच नाही. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, कसं आहे ना, प्रेम खोटं असलं ना त्याचं प्रदर्शन खूपच मांडलं जातं. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे Arjun ला धक्का बसतो. Sayali पण विचारात पडते, तर अस्मिता प्रिया मात्र हसत असतात. त्यावेळी आता पूर्णाजी ह्या Sayali ला म्हणतात, घेतीये ना तू शपथ? मग इकडे Arjun ला प्रश्न पडतो, आता Sayali काय करणार, कारण ती तर देवासमोर कधीही खोटी शपथ घेऊच शकत नाही. त्यावेळी तो म्हणतो, हे काय चाललंय पूर्णाजी? आता तो विचारतो, तू अशी Sayali ला शपथ घ्यायला का लावतीये? त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, Arjun तू अजिबात मध्ये पडू नकोस, कारण मला तुझ्या बायकोकडून खरं तेच ऐकायचंय. आता तो पुढे येत म्हणतो, आम्हाला आमचं प्रेम प्रूव्ह करण्याची काहीही गरज नाहीये. त्यावेळी अस्मिता आणि प्रियाचा चेहरा मात्र पडतो. अस्मिता मनातल्या मनात म्हणते की ह्या Arjun ला आत्ताच उगवायचं होतं का, लगेच बायकोच्या मध्ये पडला. चल Arjun असं म्हणून तो आता Sayali चा हात पकडून तिला घेऊन जात असतो. पूर्णाजी म्हणतात, थांब Arjun. तो म्हणतो, नाही पूर्णाजी, कारण Sayali जबरदस्ती अशी कोणतीही शपथ घेऊ शकतच नाही. त्यावेळी Sayali आता Arjun चा हात हातातून सोडते आणि म्हणते, जबरदस्ती नाही, मला आता पूर्णाजींचं मन राखायलाच हवं. आता Arjun लाच प्रश्न पडतो, यांना माझ्या फिलिंग्सचा डाऊट आलाय का? आता जर यांनी घरातील सर्वांना सत्य सांगितलं तर वाट लागेल. या विचारात Arjun पडतो. आता Sayali ला सगळे काही लग्नापासूनचे आत्तापर्यंतचे प्रसंग आठवू लागतात की Arjun माझी किती काळजी करतो आणि प्रत्येक क्षणी मला किती साथ देतो, माझ्यासाठी तो किती धडपडतो, माझी प्रत्येक गोष्ट ऐकतो आणि माझ्या सुखात सुख मानतो. हे सगळं काही Sayali ला आता आठवत असतं. ती फक्त हो असं म्हणते. पूर्णाजी म्हणतात, काय हो? Arjun ला आता खूप टेन्शन आलेलं असतं की Sayali नक्की काय सांगते, म्हणून तो एका क्षणी डोळेच बंद करून घेतो आणि खूप टेन्शनमध्ये असतो. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, दिव्यावर हात ठेव आणि मग शपथ घे. त्यावेळी Sayali आता शपथ घेते की हो, आमच्या दोघांचं लग्न खरं असून आमच्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि माझं यांच्यावर खूप मनापासून प्रेम आहे आणि ते आयुष्यभर राहीन. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे Arjun हा खाडकन डोळे उघडतो आणि Sayali कडे पाहतच राहतो. त्याला खरं तर विश्वासच बसत नाही की Sayali असं बोललीये. मग आता प्रिया तर लगेच झोपेतून उठल्यासारखी करते आणि म्हणते, बापरे, नाही नाही, असं होऊ शकत नाही. Sayali ने ही खोटी शपथ तर घेतली नसेल ना? असं होऊच शकत नाही, कारण या दोघांचं एकमेकांवर प्रेम नाहीच आहे. आता तिलाही प्रश्न पडतो की Sayali असं का बोलली असेल. Sayali मनातल्या मनात विचार करते, मला फक्त हो असं म्हणायचं होतं, पण मी हे पुढचं काय बोलून गेले. आता ती फक्त देवीकडे पाहत राहते. Arjun ला खूप आनंद झालेला असतो, तो हसतच Sayali कडे पाहतो. पूर्णाजी मात्र रागातच प्रिया अस्मिताकडे पाहतात.
दुसरीकडे रविराज हा पुस्तक वाचत रूममध्ये बसलेला असतो. तेवढ्यातच तिथे आता नागराज येतो. तो दबक्या पावलांनीच जरा आलेला असतो. तो म्हणतो, जोपर्यंत मला आता गरज आहे, प्रॉपर्टी माझ्या नावावर होत नाही तोपर्यंत याच्या हातापाया मला पडावंच लागणार आहे, असं म्हणून तो आता पुढे रविराज समोर येऊन उभा राहतो आणि म्हणतो, दादा मला थोडे पैसे हवे होते. आता असं म्हटल्याबरोबरच रविराज म्हणतो, जा त्या महिपतकडे आणि त्याच्याकडून ते पैसे घे. तेव्हा आता नागराज म्हणतो, मी तुला सांगितलंय ना दादा, त्या तन्वीच्या बोलण्यामध्ये येऊ नको, तिनेच काही बीही माझ्या विरोधात मनात भरवलं असेल तुझ्या. तो म्हणतो, माझ्या मुलीचं नावसुद्धा तू तुझ्या तोंडून घेऊ नको, मी तुला रंगेहात पकडलंय, त्यामुळे तिचं नाव घ्यायचंच नाही. तेव्हा आता नागराज म्हणतो, प्लीज दादा मला पैसे हवे आहेत. तो रविराज विचारतो, मग कशासाठी हवे आहेत? तेव्हा नागराज म्हणतो की आता तू मला पैसे देताना सुद्धा विचारणार का कशासाठी हवेत म्हणून? तेव्हा रविराज म्हणतो, माझा आता तुझ्यावर विश्वास नाही आहे आणि तू जो गुन्हा केला आहे ना त्याची शिक्षा म्हणून तुला फुटकी कवडीसुद्धा मिळणार नाही. आता असं म्हटल्याबरोबरच नागराजला खूप राग येतो आणि तो तेथून निघून जातो. रविराजने चांगलाच त्याचा पोपट केलेला असतो. दुसरीकडे पूर्णाजी ह्या प्रिया आणि अस्मिताला खूप बोलतात आणि म्हणतात, तन्वी तुझ्यामुळे आज मी तोंडावर पडले. तेव्हा ती म्हणते, नाही ग पूर्णाजी, मी जे सांगते ना ते खरं आहे, चैतन्याने स्वतः मला सांगितलंय. त्यावेळी पूर्णाजी म्हणतात, थांब एक मिनिट, मी उगीच अगोदर खात्री करून घ्यायला हवी होती चैतन्यकडून आणि मगच त्या दोघांना जाब विचारायला हवा होता. किती मी तोंडावर पडले, तुम्हाला काही समजतं की नाही, असं म्हणून त्या आता प्रियावरच ओरडतात. तेव्हा त्या लगेच चैतन्याला कॉल करतात आणि विचारतात, काय रे Chaitanya? इकडे Chaitanya साक्षीच्या भीतीने खूप हळूहळू बोलू लागतो. विचारतो, काय गं पूर्णाजी, तू कसा फोन केलास मला? मग आता ती म्हणते, मला सांग, अरे मला तुला एक विचारायचं आहे, Arjun आणि Sayali ने जे लग्न केलं ते खरं आहे की खोटं? आता Chaitanya खूप घाबरतो आणि विचारतो, काय गं आजी, तुला कोणी सांगितलं हे? मग आता पूर्णाजी म्हणतात, काही नाही रे, या तन्वीने सांगितलं. तेव्हा तो म्हणतो, हे कसं असू शकतं, मी स्वतः त्या दोघांचं लग्न तिथे मंदिरामध्ये लावायला गेलो होतो. कसं आहे ना, Sayali वहिनी ही Arjun च्या ऑफिसमध्ये काम करत होती आणि ते दोघे एकमेकांच्या कसे प्रेमात पडले हे मी अगदी जवळून पाहिले, त्यामुळे त्या दोघांवर डाऊट घेण्याचा प्रश्नच राहत नाही. आता चैतन्याची अशी उत्तरं ऐकून पूर्णाजी म्हणतात, खरंच ना रे बाळा, माझा तुझ्यावर फक्त विश्वास आहे. त्यावेळी तो म्हणतो, हो पूर्णाजी, असं म्हणून तो आता फोन ठेवतो. तेव्हा आता मनातल्या मनात Chaitanya विचार करतो, या साक्षीला सांगून मी खूप मोठे माती खाल्ली आहे, कळतच नाही आता काय करावं ते. तर पूर्णाजी पुन्हा एकदा तन्वीला बोलतात. इकडे Arjun Sayali ला घेऊन रूममध्ये येतो आणि विचारतो, थांबा इथे बसा बरं तुम्ही, असं म्हणून तो तिला बसायला सांगतो. तेव्हा Sayali आता जरा घाबरलेलीच असते. तो म्हणतो, हे काय होतं, पूर्णाजींनी असे अचानक तुम्हाला प्रश्न कसे विचारले? Sayali आता काहीच बोलत नाही. पुढे तो विचारतो, अहो काय होतं, मी तुम्हाला काय विचारतोय? ती म्हणते, तुम्ही तर म्हणाला होतात ना की आपलं लग्न कुणी विचारलं तर खरं आहे असंच सांगायचं. Arjun म्हणतो हो ते ठीक आहे, पण पुढचा प्रश्न की तुमचं माझ्यावर प्रेम आहे ते. मग आता Sayali विचारात पडते आणि Arjun कडे पाहतच राहते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Arjun बाहेर जातो आणि Chaitanya ला कॉल करून विचारतो, पूर्ण आजीने आज Sayali ला चक्क विचारलं, देवासमोर शपथ घ्यायला लावली, आमचं लग्न खरं आहे की खोटं? त्यांना कसा डाऊट आला असेल कळतच नाही. इकडे Chaitanya मात्र विचारात पडतो. त्यानंतर कल्पना आता अस्मिता आणि विमलला म्हणते की Purnai आईंना असा संशय कसा आला, ते असं कसं विचारू शकतात की Sayali Arjun चं लग्न खोटं आहे म्हणून. तेव्हा अस्मिता म्हणते तुला पूर्ण आईंवर विश्वास नाही आहे का, मग ह्या Arjun आणि Sayali वर आहे का? तेव्हा Sayali त्या दोघींकडे पाहतच राहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.